Good morning. आज मंडेची मॉर्निंग आहे आणि आता 7 वाजून 10 मिनटं म्हणजे 7:15 वाजलेले आहेत आणि अर्धा स्वयंपाक झालेला आहे माझा, एक टिफिन गेलेला आहे. तर आता अजून करायचा आहे स्वयंपाक राहिलेला, तर थोडा वेळ बसले आहे मी, चहा वगैरे घेणार आहे आणि त्याच्यानंतर राहिलेला स्वयंपाक करून मग मी माझा आवरणार आहे. ॲक्च्युली रोज मी डबा वगैरे दिल्याच्यानंतर मग माझा आवरून घेत असते आणि नंतर मग राहिलेला स्वयंपाक नंतर 10-10:30 वाजता करत असते. पण आज थोडं लवकर लागणार आहे स्वयंपाक, त्याच्यामुळं मग आता एक भाजी बनवलेली आहे. चपात्या झाल्यात थोड्याफार, अजून अर्ध्या चपात्या करायच्या आहेत, एक भाजी करायची आहे. तर चपात्या बनवून घेणार आहे पटकन आणि त्याच्यानंतर मग माझा आवरून घेणार आणि नंतर मग एक भाजी बनवणार. आणि गुड मॉर्निंग परत एकदा. तर सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आता जरा मी बाहेर निघालेले आहे, थोडं काम आहे म्हणून. तर आवरलं सगळं माझं. ड्रेस आता दिसतोय की नाही काय माहिती, इथं उजेड येतो किचनमध्ये आमच्या. तर दाखवते मी बाहेर तुम्हाला ड्रेस कोणता घातला आहे ते. असं आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळं बनवून झालेलं आहे, मगाशी मी सांगितलेलं होतं त्याप्रमाणे. आणि देवपूजा राहिली आता, तर देवपूजा बघूया आता नंतर आल्यावरती करेन, कारण महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे आत्ता 10-10:30ला बाहेर जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर मग आत्ता बाहेर चाललेले आहे मी आणि दाखवलं मी आता सकाळचं रुटीन दाखवलं, तर तुम्हाला स्वयंपाक केलेला दाखवते आणि नंतर मग बघूया अजून काय दुपारी आल्यावर जर मी लवकर आले तर बनवेन काहीतरी, नाहीतर मग जे आहे तेच आज खावं लागणार आहे सगळ्यांना. आणि बघूया आता किती वेळ लागतो बाहेर. मला आता पाऊस थोडा कमी पण आहे, तर पटकन मी आता जाऊन येणार आहे. तुम्हाला दाखवते भाजी चपाती सर्वांची करून ठेवलेली आहे. मी सकाळी बोललेले की अजून एक भाजी बनवायची आहे, पण आता मला वेळच नाही राहिला, कारण मला आत्ता 9:30 वाजता ठरलं माझं की जायचं आहे, ते काम आजच करायचं आहे. तर मग आत्ता मी चालले बाहेर आणि ते काम करून आहे ना मुलासोबत निघालेले आहे बाहेर. तर मग काम झालं की आल्यावर बघूया मग आता राहिलेलं घरातलं दाखवते मी तुम्हाला चपाती भाजी काय काय केली ते. आणि ड्रेस कसा वाटला ते पण सांगा मला कमेंट करून. तर आता आमच्या सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. दुपारच्या जेवणासाठी हे चपात्या थोडा एक्स्ट्रा केलेल्या आहेत, कारण वेळ लागू शकतो, तर त्या शिल्लक आहेत. भाजीच मला काहीतरी करावी लागेल, नाही तर दही वगैरे काहीतरी मी घेऊन येईल येताना, आणि तसं काहीतरी कोशिंबीर वगैरे करून ॲडजस्ट करून घेईल आजच्या दिवसाचं. बाकीचे कपडे वगैरे सगळं झालेलं आहे, फक्त देवपूजा राहिली, ती बघूया. आल्यावर केली तर मी दाखवते, करणारच आज, पण आल्याला लगेच केली तर, नाही तर मग 3 नंतर करते मी. चालते, भेटते परत. तर दाखवलं मी तुम्हाला सकाळपासूनचं रुटीन माझं. तर ॲक्च्युली सकाळी 5पासूनचं रुटीन आहे माझं ते. सकाळी 5 ते 7 स्वयंपाक वगैरे, टिफिन भरून देणं, मुलीचं आवरणं, हे सगळ्या गोष्टी केल्या. त्याच्यानंतर मग मी थोडंसं शूट केलं, ते पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यानंतर मग मी बाहेर गेले, तिथून आले. तिथून आल्याच्यानंतर मग 2, 2:15, 2:30 वाजलेले होते मला यायला. मग आता काय स्वयंपाक बनवायचं का मग जास्त काही न बनवता मग चांगले असे बेसन पोळे सगळ्यांना 2-3 केल्या. कांदा वगैरे हे घातला त्याच्यात, चांगलं कोथिंबीर, टोमॅटो असं घालून गरम गरम बेसन पोळे आणि थोडंसं दही चपाती असं खाल्लं. आता दुपारचे 3:30-4 वाजत आलेले आहेत. तर असं होतं आजचं म्हणजे दुपारपर्यंतचं रुटीन. तर अजून आता मी जवळजवळ 2 ते 3 तास बाहेर गेल्यामुळे माझी घरातली आता कामं बरीचशी राहिलेली आहेत. तर अजून मला किचनचं वगैरे आवरायचं आहे. मुलांना जेवण दिलं, अभ्यासाला बसवलं आता थोडंसं. तर अजून आणलेली भाजी वगैरे निवडायची आहे, किचनचं आवरायचं आहे, थोडंफार राहिलेलं आहे ते ते मी आवरून घेणार. पण कसं आहे, सारखं कंटिन्यू काम काम म्हटलं ना तर मग आपल्या हेल्थवर पण परिणाम होतो त्या गोष्टींचा. आणि अगोदरच मला थोडं होतं आहे काय ना काहीतरी, तर मग मग मी म्हटलं की आता थोडंसं मी रेस्ट घेणार, म्हणजे फक्त बसणार किंवा थोडंसं झोपणार. पण अशी झोप वगैरे अशी काही लागत नाही आता या टायमिंगला, पण थोडंसं रेस्ट घेतलेली बरी असते. अर्धा पाऊण तास रेस्ट घेणार आणि मग <clears throat> चहाच्या टायमिंगलाच उठून जे काय आहे ते मग सगळं आवरणार आणि मग संध्याकाळचा सगळी तयारी करून सुरू करणार. कारण हे कसं आहे, आपल्या घरातलं की चालूच असतं सारखं. आणि मग आपण जर सततच करत राहिलो, आता बाहेर गेले समजा 2 ते 3 तास, तर मग आता तो वेळ तिथं पण एनर्जी लागते. बाहेर पण काही ना काहीतरी महत्त्वाचीच कामं असतात, तिथे एनर्जी लागली असते. परत घरी येऊन परत थोडंफार केलं, मग थोडा वेळ आता रेस्ट घेणार आणि त्याच्यानंतर मग बाकीचं करणार आहे. आणि संध्याकाळी पण एखाद्या वेळी बाहेर जावं लागेल, कारण की जरा मुलीची तब्येत पण आज पण जरा खराब वाटते. परत एकदा तिला दाखवून आणावं लागेल असं वाटतंय. तर ते दवाखाना पण खूप लांब आहे इथून, त्यामुळं मग संध्याकाळी पण बिझी राहणार. मग म्हटलं आता थोडंसं आपलं रेस्ट घेतलेली बरी. तर व्हिडिओ बघा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मला की कसे वाटतात व्हिडिओ, काय आणखीन तुमची रिक्वायरमेंट आहे, काय आवडतं बघायला ते सांगा मला. आणि नक्की लाईक करा, एक जाता जाता सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. <clears throat> तोपर्यंत बाय बाय.